नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा किती छान अशी रेसिपी बनवलेली आहे आणि मी बनवलेली आहे मटण पुलाव. तर बघा किती छान बनवलेला आहे. तर मी हा 7 ते 8 लोकांसाठी बनवलेला आहे. तर आता बघा किती छान झालेला आहे. तर याची संपूर्ण रेसिपी मी आता तुम्हाला लगेच दाखवणार आहे. तर नक्की तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता रेसिपी दाखवते मी. तर इथे घेतलेला आहे मी 1.5 किलो मटण. तर 8 लोकांसाठी आहे ही. तर इथे 1.5 किलो मटण घेतले, स्वच्छ 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता बघा मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथे आता टाकून घेते मी 1 ते 1.5 चम्मच हळद, मीठ टाकून घेते मी 1 ते 1.5 चम्मच. आणि इथे लसण अद्रक पेस्ट केलेली आहे मी, लसण अद्रक आणि सांबारची पेस्ट बनवलेली आहे. तर ती लावून घेते मी त्याला. तर आपल्याला इथे मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे लाल तिखट पण टाकत आहे मी. तर लाल तिखट, हळद, मीठ आणि लसण अद्रक सांबारची पेस्ट तर इथे मी लावून ठेवणार आहे आता या मटणाला. तर खूप छान आणि खूप टेस्टी बनते. तर नक्की मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून बघा आणि माझी रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा हे सर्व छान मी तर थोडंसं तिखट कमी वाटलं मला, तिखट आणि मीठ थोडंसं कमी वाटलं तर मी म्हटलं परत लावून घ्यावं थोडंसं, कारण जे ह्या मटणामध्ये जेवढं मुरल तेवढी ती टेस्ट छान येते. तर बघा 1.5 किलो मटण आहे इथे. तर आता इथे मी 10 मिनिटे झाकून ठेवणार आहे. असंच 10 मिनिटे झाकून ठेवायचं आणि नंतर आता बाकी मी बिर्याणीची प्रोसिजर करणार आहे. तर सर्व हे कांदे वगैरे कापून घेणं, जे छोटे छोटे कामं असतात ते तोपर्यंत करून घ्यायचे. तर इथे मी बिर्याणीसाठी 3 मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत. तर ते उभे कापून घ्यायचे. बिर्याणीसाठी कांदा हा कधी पण उभाच कापून घ्यायचा आहे.
तर आता तुम्हाला मी ज्या पद्धतीने बनवलेली आहे मटण पुलाव, तर त्या पद्धतीने त्याला जेवढं पण साहित्य लागते तेवढे मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर आता मी इथे कांदा कापून घेतला आहे, हिरवी मिरचीसुद्धा कापून घेत आहे. तर तुम्ही म्हणा एवढ्या मोठ्या मिरच्या तिखट पण टाकलं आहे, तर हो, तर कारण ही मिरची जास्त तिखट नसते. जी काळ्या कलरची असते ती मिरची खूप तिखट असते, तेज असते, ही जास्त तिखट नसते. तर बिर्याणीसुद्धा अशी झणझणीत झाली तेव्हा छान लागते, नाहीतर थोडीशी अशी पानसट पानसट लागते. थोडं तिखट कमी झालं तर पानसट पानसट लागते. आणि आम्ही खाणारे सर्व मोठेच आहेत, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. तर आता इथे छान सर्वच कापून झालेलं आहे. तर इथे मी टोमॅटो कापणार आणि खडे मसालेसुद्धा काढून घेणार आहे बघा. तर इथे कलमी फूल, सॉरी काय कर्णफूल म्हणतात वाटते त्याला, लवंग, मिरे, विलायची, तेजपान हे सर्व मी आता इथे कापून घेत आहे, काढून घेत आहे. तर बघा हे खडे मसाले मी काढून घेत आहे. तेजपानसुद्धा घ्यायचं काढून. शहाजिरं आणि हे खाकस. तर बघा एवढे मसाले घेतलेले आहेत आणि हा आता इथे हे मटणसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. बाकीची बिर्याणीची तयारी करेपर्यंत हे याला पण छान मुरू दिलं मटणाला. आता घेते मी कुकर. कुकरला छान गरम करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी तेल पण टाकून घेतले, 4 ते 5 उबळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी इथे कांदा टाकला आहे. तर तेल बघा किती छान गरम झालेलं आहे. जेव्हा तेल गरम होते तेव्हाच असंच चरचर कांदा भाजतो त्याच्या तेलामध्ये. तर तेल पण छान गरम झालेलं आहे. आता कांदा पण भाजत आहे. छान लाल होईस तर कांदा भाजूच द्यायचा आहे. आणि बघा मटण पण किती छान मुरलेलं आहे. तर मी इथे 10 मिनिट मटण मुरू दिलं त्या मसाल्यामध्ये संपूर्ण. तर माझा व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. कंटिन्यू बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल माझी जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे. आणि आता हे सर्व फिरून घ्यायचं आहे. तर छान फिरून घ्यायचं आहे सर्व मिश्रण.
तर छान फिरून घ्यायचं आणि थोडंसं झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर बघा आपोआप पाणी सुटते त्याला आणि त्याच पाण्यामध्ये होऊ द्यायचं थोडा वेळ, कारण आपण मीठ जास्त टाकलेलं आहे तर ते मिठामुळे मग पण त्याला पाणी सुटते. तर आता मी इथं थोडंसंच पाणी टाकले बघा, एक ग्लास पाणी टाकले मी. आणि आता एक ते 2 शिट्टी होऊ देते मी, 2 शिट्ट्या होऊ देते.
तर आता
आपलं कुकर होते तोपर्यंत इथे मी तांदूळ घेतलेत काढून आणि तांदूळ घेतलेले आहेत मी 4 ते 5, 4.5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर आता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. बघा पातेलं गरम झालेलं आहे. आता इथे आता टाकून घेतले मी तेल त्याच्यामध्ये आणि खडे मसाले पहिले टाकायचे, कारण खडे मसाले छान भाजले की बिर्याणीला छान टेस्ट येतो. तर बघा बनवत आहे आता मी इथे बिर्याणी. छान कांदे पण भाजून घ्यायचे, कांदे, हिरवी मिरची आणि खडे मसाले तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचे. तर आता तुम्ही बघतच आहात. तर आता इथे हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेते मी. सर्व भाजून घ्यायचे व्यवस्थित. तर बघा आता इथे मी शहाजिरा आणि खाकस टाकते, कारण ती जर अगोदर टाकली तर जळते, त्यामुळं मग आता हे सर्व मसाला मी भाजून घेते छान. याच्यात लसूण अद्रक सांबारची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. तर मी एकदाच बनवून घेते लसूण अद्रक सांबारची पेस्ट, कारण प्रत्येक वेळेस वेगवेगळे बनवायचं काम पडत नाही. आणि इथे टाकून घेतलेला आहे मी बिर्याणी मसाला. तर बघा खूप छान झटपट होणारी आणि खूप छान टेस्टी अशी टेस्टी मटण पुलाव मी बनवत आहे. तर इथे मी टोमॅटो टाकून घेते आणि टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकावंच लागते, कारण त्याने लवकर बारीक होते टोमॅटो, मिक्स होते छान तेलामध्ये.
बघा किती छान दिसत आहे आपलं हे मिश्रण. तर आता इथे मी थोडा वेळ 2-3 मिनिट झाकण ठेवून घेते. झाकण ठेवून घेतल्यानंतर तर आता इथे बघा छान भाजलेला आहे आता सर्व मसाला. बघा किती छान तेल सुटलेलं आहे, सर्व एकदम व्यवस्थित तेलामध्ये भाजलेला आहे. तर आता इथे मी घेते तांदूळ टाकून. तर हे कालीमूछ तांदूळ आहे आणि मी पहिलेच धुवून घेतलेले आहेत. तर 4.5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत मी आणि 1.5 किलो मटण आहे. तर हे 7 ते 8 जणांची आहे बिर्याणी. तर बघा इथे तांदूळ छान भिजलेले आहेत. अगोदर धुवून ठेवायचे, 2-3 मिनिट तरी अगोदर धुवून ठेवायचे. तर बघा आता इथे सर्व मटण आणि हे मिक्स केलेलं आहे मी. तांदूळ आणि मटण छान मिक्स करून घेतले. आणि आता इथे जुना तांदूळ आहे तर पाणी भरपूर टाकावं लागणार आहे. तर मी 3 ते 4 तांबे पाणी टाकून घेतले ते. बघा किती छान दिसत आहे. आणि मीठ पाणी आपण जास्त टाकलेलं आहे त्यामुळे मीठ परत टाकत आहे. तर यामध्ये मी 3 वेळा मीठ टाकलेलं आहे. एकदा मॅरिनेट केले तेव्हा मीठ टाकलेलं आहे, एकदा आणि <clears throat> एकदा टोमॅटो टाकलं तेव्हा आणि परत एकदा आता पाणी टाकलं तेव्हा. तर इथे मी सुहाना मटन मसालासुद्धा वरतून टाकलेला आहे, त्याने पण छान टेस्ट येते. आणि त्या झाकण ठेवून द्यायचे, शिजू द्यायची छान. तर बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी वेगळ्या प्रकारची मी बनवून बघितली आज बिर्याणी. तर बघा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर आता इथे मी सलाद घेतलेला आहे कापून. तर बघा बिर्याणीसोबत सलाद असला तर अजून छान मजा येते. तर आता इथे तयार होत आहे बघा मटण पुलाव. सॉरी, बिर्याणी म्हणायची सवय पडलेली आहे त्यामुळे तोंडात बिर्याणीच येते. तर आता इथे बनवलेला आहे खूप छान असा वेगळ्या पद्धतीने मी मटण पुलाव. तर बघा किती छान तांदूळ पण किती छान सुटसुटीत झालेला आहे आणि पीस पण खूप छान शिजलेले आहेत. तर काही वेळा काय होते तर मटण आपण जास्त वेळ शिजून घेतो 3 शिट्ट्या कधीच नाही घ्यायच्या कुकरच्या, 2च शिट्ट्या घ्यायच्या, कारण ह्या पुलावमध्ये पण छान भात शिजतो आणि त्यासोबत मटणसुद्धा शिजते. तर बघा किती छान झालेला आहे मटण पुलाव, एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तर नक्की माझी रेसिपी बघा आणि तुम्हाला जर आवडली तर नक्की ट्राय करा. तर चला या मग पटकन जेवायला.